नमस्कार मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा 2-2.5 महिन्यानंतर आलो आहोत बागेमध्ये. अगोदरचा व्हिडिओ चांगला तौर आलता आणि आता तो तौर कैऱ्यामध्ये बदललेला आहे. मला दाखवतो. अशी छान अशी सेटिंग्स झालेली आहे चांगल्यापैकी. एका एका फांदीला 10-10 5-5 कैऱ्या आहेत, तरीसुद्धा तेवढ्या राहत नसतात, हे लक्षात धरायचं. आंब्याला किती तोर आला, किती आंबे तुम्हाला असे वजन झालं तवराचं, ते राहत नसतं. तो एक निसर्गाचा नियम आहे, ठीक आहे. तेवढे जर कैऱ्या आले किंवा आंबे आले त्याला, तर ते झाडच राहणार नाही, ते झाड वाळून जाईल, ठीक आहे. तर एवढी अपेक्षा करायची नसते. प्रत्येक झाडाची ही साईज आहे, झाडाचं वय आहे 4 वर्ष. फक्त आंब्याला आपण पाण्याचं नियोजन योग्य पाहिजे. पाण्याचं नियोजन योग्य केलं तर कोणत्याही औषधाची, खताची आंब्याला गरज पडत नाही, हे लक्षात ठेवा. मी इथून मागंही म्हटलो आहे आपल्याला, कोणतंच खत आंब्याला द्यायचं नाही, काहीच गरज नसते. हां, मी स्वतः अनुभव घेतलेला आहे, कोणतंच खत आंब्याला दिलेलं नाही आपण, ठीक आहे. आंतरपीक भुईमुग आहे. यावर्षी तरी आंब्याला थोडासा पाण्याचा फटका बसला आहे, कारण आपलं बोरचा फॉल्ट झाला होता, मोटर जळाली होती. पाहू शकता किती छान अशी सेटिंग झालेली आहे. खूप खूप छान सेटिंग होते, खूप, ठीक आहे. आंब्याची आपण कसल्याही प्रकारची छाटणी घेतलेली नाही, ठीक आहे. जे निसर्ग वाढवतं आंब्याला, जे निसर्ग देतं, आपण त्याच्यामध्येच खुश राहायला पाहिजे. तेच उत्पन्न भरभराटीचं असतं. खूप जास्त पाहू शकता किती मस्त सेटिंग झालेलं आहेत आंब्याला. हे पाहू शकता किती छान सेटिंग झालेली आहे.